इंटरव्ह्यूला जायचं आहे, काय घालावं काय समजतच नाही आहे. साडी घातली तर ते बंबाटणं संबाटणं पोट दिसणार आणि पंजाबी ड्रेस घातला तर इकडे एक ओढणी आणि इकडे एक ओढणी. काय समजतच नाही आहे की इंटरव्ह्यूला जाताना काय घालू ते. हां, निकिताने दिलेला ड्रेस आहे ना, हेच घालते. निकिताने घेतलेला ड्रेस, हेच ड्रेस घालून जाते. अयो बयो, हे काय, इथून तिथून निकिताचा ड्रेस कुत्र्याने फाडलाय. कुठं पण फाडलाय कुत्र्याने. निकिताला माहीत नाही का तिचा ड्रेस फाडलाय ती? तिला फोन करूनच सांगते की तुझा ड्रेस कुत्र्याने फाडलाय म्हणून. हॅलो निकिता, अगं तू मला काल इंटरव्ह्यूसाठी ड्रेस दिला होता ना, अगं तो ड्रेस आहे ना कुत्र्याने फाडलाय. अगं तुझा दोन्ही बाह्या फाडल्यात तुझ्या कुत्र्याने. काय म्हणते तू, फॅशन आहे ही? कसली फॅशन? बर बर निकिता, ठेवते. ही कसली फॅशन? माझा शेतकरी बाप दिवस रात्र शेतामध्ये कष्ट करत असतो. त्याच्या बनियाला मोठी मोठी असे छिद्रे पडलेले असतात, तरी तो फॅशन करत नाही. तो तिथे ठिगळे लावून त्याचा शर्ट शिवतो, त्याची पॅन्ट शिवतो आणि तो दारिद्र्याला वापरतो. आणि ही आजकालची नवी पिढी, कसली ही फॅशन?